नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असं डब्यासाठी भरून वांग, गावरान पद्धतीने वांग बनवणार आहे आपण आज. तर इथे ही पावशेर वांगी घेतली, अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेली, 4 भाग केले त्याचे. मस्त यात काहीतरी कीड वगैरे आहे का हे सगळं बघून व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचे. पाण्यात ठेवलेत आपण इथे. त्यासाठी आपल्याला लागणार इथं शेंगदाणे घेतलेत एक वाटी भरून, खोबऱ्याचे काप घेतले थोडेसे आपण इथं. आपल्याला लागणार इथं पांढरे तीळ घेतलेत 2 चमचे, 1 चमचा इथं मी धने घेतलेत हिरवे छान, 1 चमचा जिरं घेतलेत. आपल्याला लसूणाच्या पाकळ्या लागणार आहे 7 ते 8, 4 ते 5 इथं आल्याचे तुकडे घेतलेत, कोथिंबीर घेतली आपण. आपल्याला जिरं लागणार आहे, चवीनुसार मीठ घेतले आपण. मसाल्यामध्ये इथं आपण कांदा मसाला घेतला 1 चमचा, 1 चमचा आपला हा घरचा मसाला घेतला, अर्धा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा इथं गरम मसाला घेतला, 1 चमचा धना पावडर घेतली, तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी आपला. टाकू आपण धने, जिरं, पांढरे तीळ, मस्त थोडे आपण जरा लालसर धने आणि तीळ जिरं करून घेतलेले तिथं मस्त. खोबरं, पण आपण इथं तेल न टाकता भाजून घेतलेले. खोबरं पण आपलं छान भाजले. शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाण्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया. तर शेंगदाणे पण आपले छान भाजले. लसूण, कोथिंबीर, आता व्यवस्थित आपल्याला सगळं वाटण छान असं वाटून घ्यायचं आता इथं. आता इथं आपण अशा पद्धतीने हे वाटण करून घेतले. जास्त बारीक वाटण करायचं नाही आपल्याला. आपण हे सगळे मसाले टाकूया. कांदा मसाला, इथं आपण हा घरचा मसाला थोडा घेतलाय तो, धना पावडर, गरम मसाला आणि हळद, सगळे मसाले इथे टाकून घेतलेले आणि मीठ. मस्त आपलं वाटण झाले, वास पण छान सुटलाय. धने आणि जिरे टाकलेत आपण ह्याच्यामध्ये. आता मसाला आपला वांग्यात भरायला तयार झालेला आहे. मस्त ह्याला असा कालवून घ्यायचा. वांगे आपण धुवून घेतले स्वच्छ. थोडं थोडं याला मध्ये आपण मीठ लावूया वांग्यांना. वांगे दाबून दाबून आपण इथं वांगे भरून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घेऊया. इथं दाबून दाबून छान आपण मसाला भरून घेतलाय बघा. पॅन तापायला ठेवलाय आपण. पॅनमध्ये टाकूया तेल. साधारण तेलाचे 1.5 पळी तेल आपण इथं टाकलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता. मिनिटं इथं आपण तेलावर वांगी चांगली अशी तळून घेऊया. झाकण टाकूया. 1 मिनिट झालाय. वांगी बघू आपली मस्त तेलावर फ्राय झाली बघा, बघू शकता तुम्ही. हा उरलेला जो मसाला आहे तो आता मसाला आणि वांगी छान परतून निघाली. आता टाकूयात पाणी आपण. साधारण शिजण्यापुरतं आपण पाणी टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलंय.
तर साधारण आपण 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, बास होईल तेवढं आपल्याला. आणि ह्याला झाकण टाकून आपण एक 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवूया. इथं आता 10 मिनिटं झालेत, झाकण काढूया आपण. तर बघा एका साईडने मस्त वांगी आपली शिजली गेलीत. आता यांना पलटी करून घेऊया हळूहळू. पुन्हा एकदा याला अजून 5 मिनिटं झाकण टाकूया. आता गॅस बंद केलाय आपण. 5 मिनिटं झालेत नंतर असे मस्त वांग आपलं झालेलं आहे. आता आपण इथं वाढायला घेऊया. तर बघू शकता इथं तुम्ही, मी डब्यासाठी मस्त हे गावरान भरून वांग केलेले आहे आज आपण. छान झालंय. अगदी 10 ते 15 मिनिटातच वांगी मस्त शिजलीत. मस्त ताजी वांगी होती, चवीला पण खूप छान लागतात हे वांग. दिसतानाच खूप छान वाटते. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी ही आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.